MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
जय श्रीराम. नमस्कार, मी विजयकुमार पाठक, माजी सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, माण तालुका. आपणास अ, सांगू इच्छितो की ब्राह्मण समाज हा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठीशी ठाम उभा आहे. कारण ज्यांनी कुळ कायदा लावून आमची वाट लावली, तसंच ज्यांना शेंडी आणि जानव्याचं हिंदुत्व मान्य नव्हतं, ज्यांनी कायम ब्राह्मणाविरुद्ध लढण्यासाठी अनेक संघटनांना बळ दिलं, तसेच पुणेरी पगड्यांचा अपमान केला, फुले शाहू आंबेडकरांबरोबरच छत्रपतींचं ज्यांना नाव घेता येत नव्हतं, जे आमच्या दैवतांचे बाप आहेत असं बोलून आम्हाला सातत्याने दुखवत राहिले, त्यांच्याबरोबर राहायचा प्रश्नच येत नाही. ही निवडणूक विकासाची नसली तरी चालेल, मात्र विश्वासाची असली पाहिजे. कोणत्याही साहेबाच्या मागे उभं न राहता भाऊंच्या पाठीशी ठाम उभं राहायचं, कारण भावाच्या घरी जाण्यासाठी वेळेचं काळाचं कधीच बंधन नसतं. ब्राह्मण समाजाचा जयकुमार गोरे यांना पाठिंबा आहे. जय श्रीराम, धन्यवाद.